अखिल भारतीय मराठी व्यापारी संघ ने एक भव्य सम्मेलन का आयोजन किया है, जिसमें धारा 411 और व्यापारी की मांगों के संबंध में कठोर निर्णय लिए जाएंगे। कल्याण में एक प्रारंभिक बैठक हुई, जिसमें संगठन के राष्ट्रीय अध्यक्ष अनिल शेठ पाटिल, राष्ट्रीय महासचिव शंकर शेठ पवार, राष्ट्रीय निदेशक नंदकुमार झेंडे उपस्थित थे। मराठी ज्वेलर्स हॉलमार्क सेंटर और गलाई बंधुओं के व्यापारियों का भव्य सम्मान समारोह का आयोजन किया गया था। इसमें राष्ट्रीय पदाधिकारियों ने डोंबिवली के प्रसिद्ध व्यवसायी सुखदेव पडलकर सेठ को महाराष्ट्र राज्य प्रभारी नियुक्त किया। कल्याण के प्रसिद्ध व्यवसायी दीपेश शेठ देवकटे को प्रदेश उपाध्यक्ष की जिम्मेदारी दी गई। अंकुश शेठ खिलारी को राज्य निदेशक की जिम्मेदारी दी गई। राज्य संचालक मधुकर पाटिल साहब, ठाणे जिला अध्यक्ष उत्तमराव यमगर, कल्याण शहर अध्यक्ष गणेश देशमुख और ज्वेलर्स एसोसिएशन कल्याण के अध्यक्ष अशोक मोहिते को यह जिम्मेदारी दी गई और कहा गया कि एक साथ आए और आने वाले संकटों में लोगों की मदद करें। 8 मई को दिल्ली में एक भव्य राष्ट्रीय सम्मेलन का आयोजन किया गया है। इस सभा के माध्यम से व्यापारियों की समस्याओं का समाधान के लिए केंद्र सरकार के केंद्रीय मंत्री से मदद की गुहार लगाई गई है। मांग की गई है कि हमारे व्यवसाय को सूक्ष्म एवं लघु उद्योग को दर्जा दिया जाए, हमें छोटी रिफाइनरी और लाइसेंस मिले तथा धारा 411 में संशोधन किया जाए। इस भव्य सभा के माध्यम से हमें अपने व्यापारियों की ताकत दिखाना चाहते हैं और व्यापारियों को एक अधिकारों के लिए लड़ना चाहते हैं। कार्यक्रम में पूरे महाराष्ट्र से जौहरी शामिल हुए। महाराष्ट्र प्रभारी सुखदेव शेठ पडलकर ने सभी को धन्यवाद दिया। सभी व्यापारियों से अपील की गई है, यदि किसी व्यापारी को कोई समस्या हो तो वो श्री पडलकर साहब को संपर्क करे तथा आगे से धारा 411 के संबंध में कानूनी रास्ते पर सख्ती से आगे बढ़ने की अपील की गई है। दुकानदारों के खिलाफ झूठे मामलों पर विचार विमर्श इस टाइम किया गया।
आज आमचा व्यापार 150 वर्षापासून आहे, पण आम्ही एकत्रित न झाल्यामुळे आमच्या व्यापारामध्ये फार मोठ्या प्रमाणाचं नुकसान झालं आहे. आणि आता आम्ही संपूर्ण देशभरामधील आमचे महाराष्ट्रीयन ज्वेलरी असू द्या, हॉलमार्क सेंटरचे व्यापारी, गलाई बांधव, टेस्टिंग मशीनचे व्यापारी सर्वांना एकत्रित करण्याचं काम आम्ही केलेलं आहे. आणि त्यापैकी आज आम्ही डोंबिवली कल्याणमध्ये आज आलो आणि आज फार मोठ्या व्यापाऱ्यांच्या समोर आमचे सुखदेव पडळकर साहेब यांची महाराष्ट्राच्या प्रभारीपदी नियुक्ती करण्यात आली आहे आणि दीपेश शेठ यांची उपाध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे आणि स्थानिक लेवलला आपले कल्याण ज्वेलर्सचे त्यांना ठाणे जिल्ह्याचा अध्यक्ष बनवण्यात आले. आमचा उद्देश एवढाच आहे की आमच्या सोन्या चांदीच्या व्यवसायाला लघु उद्योगचा दर्जा द्यावा आणि स्मॉल इंडस्ट्री, स्मॉल रिफायनरीचे लायसन्स मिळावे आणि कलम 411मध्ये आमच्या ज्वेलर्सवाल्या लोकांना, गलाई बांधवांना जो त्रास होतोय त्यामध्ये केंद्र सरकारला आम्ही विनंती केलेली आहे, अजून बी करत आहे की त्यामध्ये संशोधन करून आमच्या व्यापाऱ्यांना होणाऱ्या त्रासापासून मुक्त करावे. म्हणून आम्ही येत्या 8 मेला दिल्ली येथे देशाच्या राजधानीमध्ये जवाहरलाल नेहरू स्टेडियमच्या ऑडिटोरियममध्ये एक व्यापारी भव्य महामेळावा घेतलेला आहे आणि संपूर्ण देशभरातील आमच्या मराठी व्यापारी बांधवांना आम्ही दिल्ली येथे बोलवले आहे आणि फार मोठ्या प्रमाणात या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. आणि या कार्यक्रमाच्या आयोजनमधून आम्ही सरकारला हे आमच्यावर होणारा अन्याय, आमच्या आतापर्यंत आमच्या या व्यापाऱ्याला कुठेही दर्जा मिळालेला नाही याची मागणी आम्ही सरकारला करत आहे. म्हणून आम्ही दिल्लीमध्ये कार्यक्रमाचं आयोजन केलं आहे आणि आज फार मोठ्या प्रमाणात कल्याण डोंबिवली येथील प्रतिष्ठित व्यापारी बंधू आमच्या या मिटिंगला आले, त्यांचा बी मी मनापासून आभारी आहे. सर्व पत्रकार आले, पत्रकारांचा बी मी मनापासून आभारी आहे.
बरं, हा लढा तुम्ही लढत आहात, तुमच्या मागण्या आहेत, जर या मागण्या मान्य नाही झाल्या तर तुम्ही पुढचं पाऊल काय उचलणार आहात?
नाही, आम्हाला पूर्णपणे खात्री आहे, कारण का देशाच्या 771 जिल्ह्यामध्ये आमचे मतदार आहेत आणि आज भारत सरकार चांगलं काम करते. आम्हाला खात्री आहे की आमच्या या मोठ्या व्यापाऱ्यांच्या मोठ्या संख्येमुळे आणि मोठी संख्या बघून आम्हाला 100% आमच्या मागण्या मान्य करणार ही आम्हाला खात्री आहे.
एकूण किती मागण्या आहेत तुमच्या?
आमच्या 3 मागण्या आहेत. एक आहे आमच्या व्यापाराला लघु उद्योगचा दर्जा मिळावा आणि दुसरी आहे स्मॉल रिफायनरीचं लायसन्स मिळावं आणि तिसरी आहे 411मध्ये, कलम 411मध्ये जो त्रास होतोय आमच्या व्यापाऱ्यांना, जो भरपूर मोठा त्रास आमच्या व्यापाऱ्यांना होतोय, त्याची मुक्तता मिळावी, त्याच्यासाठी त्या 411 कलममध्ये संशोधन करून व्यापाऱ्यांच्या हितासाठी सरकारने काहीतरी कदम उचलला पाहिजे.
बरं, या मेळाव्याला कोण कोण उपस्थित राहणार आहे?
या मेळाव्याला केंद्रातील भरपूर मंत्री उपस्थित राहणार आहेत आणि महाराष्ट्राच्या मंत्र्यांना सुद्धा आम्ही माननीय देवेंद्र फडणवीस साहेब, माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांनाही निमंत्रण पाठवलेले आहे. केंद्रातील नितीन गडकरी साहेबांना निमंत्रण पाठवलेले आहे आणि आमच्या या विभागाच्या संबंधित मंत्र्यांना सुद्धा आम्ही तिथं विशिष्ट अतिथीच्या स्वरूपात आम्ही बोलवलं आहे.
बरं, आणि एकूण उपस्थिती, व्यापाऱ्यांची उपस्थिती आणि कुठून कुठून व्यापारी येणार आहेत?
संपूर्ण देशभरातील प्रत्येक शहरामधून आमचे व्यापारी येणार आहेत. 8 ते 10 हजार लोकांचा आमचा महामेळावा असणार आहे.
महामेळावा.
धन्यवाद.
पडळकर साहेब, काय सांगाल, आज तुमची इथं निवड झालेली आहे या विभागामध्ये, तुमचं काम, तुम्ही या तुमच्या पदाला न्याय कशा पद्धतीने मिळवून देणार आहात?
मी साधारण 10 वर्षापासून या समाजसेवेत आणि ह्याच्यात काम करत करत आहे आणि व्यापाऱ्याबद्दल हमेशाच माझं काम चालू असतं. पण माननीय अध्यक्ष माननीय अनिलजी पाटील साहेबांनी मला एक खूप मोठी जबाबदारी दिली महाराष्ट्र राज्याची. त्या त्या सर्व व्यापाऱ्यांना, कारागीरपासून जे जे व्यापारी सोने व्यावसायिक आहेत त्यांना मी जास्तीत जास्त लोकांना माझा उपयोग कसा करून घेता येईल ह्याच्यासाठी 24 तास उपलब्ध असणार आहे. आणि असं आपल्या माध्यमातून मी आवाहन करतो सर्व महाराष्ट्रातील तमाम व्यापारी बंधूंना की मला त्यांनी अर्ध्या रात्रीला फोन करावा, त्यांच्यासाठी मी उपलब्ध असेल, एवढं मी आश्वासित करतो आपणाला.
महाराष्ट्रामध्ये सर्वप्रथमच कल्याणमध्ये हा आम्ही वनव्याची ठिणगी पेटवली आहे आणि ह्या कल्याणच्या ठिणगीतून पूर्ण महाराष्ट्रभर आम्ही वनवा पेटवणार आहे आणि सर्व गलाय बंधू सगळे जागृत करणार आहेत. आणि जे आमच्या 2-3 मागण्या आहेत ती मागण्या आम्ही सरकार दरबारी पूर्ण ताकदीनेपणे लावून धरणार आहेत. मी महाराष्ट्राचा प्रदेश उपाध्यक्ष म्हणून मी पूर्ण संपूर्ण गलाय बांधवासोबत आहे, गलाय बांधव सर्व माझ्यासोबत आहेत आणि पूर्ण महाराष्ट्रभर आम्ही पूर्ण संघटना उभा करून आमच्या जरा महाराष्ट्रात जरा संघटना थोडी कमकुवत आहेत आणि आम्ही पूर्ण ताकदीनिशी दिल्लीच्या कार्यक्रमाला जाणार आहे.